सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपले प्रश्न विचारू शकता. ग्रहण हे जे लागणार आहे ते रात्री 9:57, रात्री 9:57 ते रात्री 1:30 वाजेपर्यंत आहे. त्याचे वेद काळाचे जे नियम असतात, आता जे गर्भवती माता भगिनी असेल, लहान लहान मुलं असेल, त्यांना तर जेवढे नियम पाळता येईल तेवढं पाळावे. आणि रात्री तुम्ही कमीत कमी 10-11 वाजता चालू होते, 11 11:30 वाजेपर्यंत जरी तुम्ही सेवा केली, नंतर झोपी गेले काही प्रॉब्लेम. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करायची आणि सगळीकडे तुळशीपत्र टाकून ठेवायचे. हे वर्षातील शेवटचं चंद्रग्रहण आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार हे ग्रहण खूप प्रभावित आहे. ज्यांना आध्यात्मिक प्रगती वाढवायची, आध्यात्मिक प्रगती, खूप जण असे की सेवा करताना मन लागत नाही, मन घाबरतं, मग यांच्यासाठी तर ही पर्वणी चंद्रग्रहणामध्ये तुम्ही मंत्र, आपला जो मंत्र असेल, गुरुमंत्र असेल, तो जागृत करायचा आणि गुरुमंत्र मंत्र जागृत करून तो अधिष्ठान निर्माण करायचं, अनुष्ठान करायचं. म्हणून सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, खूप महत्वाचं आहे आपली आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी. प्रत्येकाने काही क्वेश्चन असेल तर विचारा. आणि त्या दिवशी पण आपण असंच 9:30 वाजता सेवा चालू करणार आहोत, रात्री 11 11:30 पर्यंत घेणारे सेवा. आपले काही क्वेश्चन असेल तर विचारा. वेद त्याच्या अगोदर 3-4 तास वेद चालू होऊन जातात, म्हणून सगळ्यांना एक नॉर्मल सरळ सांगायचं झालं तर तुम्ही संध्याकाळी 9:30च्या अगोदर जर जेवण करून घेतलं काही प्रॉब्लेम नाही, नंतर मोकळे तुम्ही मग. आणि आंघोळ आपल्याला सकाळीच करायची आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आपले काही प्रश्न असेल तर विचारा. आपले काही प्रश्न असेल तर प्रत्येकाने विचारावा ग्रहणा संदर्भातले. प्रत्येकाने आपलं नाव गाव लिहायचं आहे, प्रत्येकाने आपला जो प्रश्न असेल तो प्रत्येकाने विचारावा.
आणि ग्रहण मनामध्ये भीती बाळगू नका. ग्रहण म्हणजे जास्त, ग्रहण म्हणजे असं काही विषय नाही, जास्त बहु करायचं नाही, अंधश्रद्धा पसरू नका. ग्रहणामध्ये आपलं रुद्राक्ष असेल याच्यावर अभिषेक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 2 वर्षाचं बाळ आहे, मग ग्रहणामध्ये कोणती, ग्रहणामध्ये तुम्ही नॉर्मल ग्रहणामध्ये कोणताही तुम्ही नामस्मरण करा, स्वामी चरित्र वाचू शकता, गुरुचरित्राचा 53वा अध्याय, सत्यनारायण पूजन त्या दिवशी करायचं आहे, त्याचा व्हिडिओ मी आता उद्या करणार आहे सविस्तर. सत्यनारायण पूजन किती वाजता करायचं, कसं करायचं, त्याचा व्हिडिओ मी उद्या करणार आहे. आपल्याला रविवारी सत्यनारायण पूजन करायचं आहे. लहान मुलगा जरी असेल, लहान मुलाला प्रॉब्लेम नाही, लहान मुलांना अगोदरच तुम्ही हे करून ठेवा. आणि रात्रीचं ग्रहण आहे म्हणून हे ग्रहण झोपण्यामध्ये <laughs> जाणार आहे. पण जे ज्यांना आध्यात्मिक प्रगती करायची, ज्यांना काहीतरी सेवा करायची, सेवा असेल, अनुष्ठान असेल, त्यांच्यासाठी त्यांनी सेवा करायला पाहिजे. तुम्ही नामस्मरण करू शकता, व्यंकटेश स्तोत्र, गुरुक्षेत्राचा 53वा अध्याय असेल, नवनाथ पारायण त्याचा शेवटचा असेल अध्याय, तो वाचू शकता. जेवढं तुम्ही या ग्रहणामध्ये वाचणार तेवढं चांगलं आहे. अजून अजून प्रश्न विचारा. आणि जास्त करून गर्भवती स्त्रियांनी जास्त घाबरायचं नाही. तुम्ही सरळ काय करायचं, एक सोपं गोष्ट सांगतो मी तुम्हाला. 9:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं, सोपं सोपं. काल वरष्ट वाचलं चालतं, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही सगळं वाचू शकता. ग्रहणामध्ये जेवढं तुम्ही वाचाल तेवढं कमी आहे. उद्या ग्रहणाबद्दलचा अजून एक व्हिडिओ करणार मी ग्रहणाबद्दलचा, की ग्रहणामध्ये खूप जण पाण्यामध्ये बसतात, त्याचं कारण काय आहे, तुम्ही पण बसू शकता का, किंवा तुम्ही जवळच्या तलावामध्ये याच्यामध्ये जाऊ शकता. नाशिकमध्ये खूप जण आता उद्या पाण्यामध्ये बसतील, म्हणजे ग्रहणा दिवशी बसतील. दिगंबरा दिगंबरा हा जप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर जे गर्भवती स्त्री असेल त्यांनी एक सोपा उपाय सांगतो मी तुम्हाला. 9:30च्या अगोदर जेवण करून घ्या, पडदे बिडदे लावून पॅक, खोली पॅक करून घ्यायची, बसून घ्यायचं. जितक्या वेळ जमलं तितक्या वेळ नामस्मरण करा, झोपी जा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही 10, 10:30, 11 वाजता जरी झोपी गेले तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. ग्रहण बघायचं नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करून घ्यायची, संपला विषय. सोपा उपाय आहे, दिसणार पण नाही, काहीच नाही. तुम्ही इथं बघणार नाही, मग मोबाईलवर बघणार, तसं करायचं नाही.
तुम्ही असं बघितलं काय मोबाईलवर बघितलं सारखं आहे. ग्रहणमध्ये जेवण चालत नाही, नाही ग्रहणामध्ये जेवण नाही चालत, त्याच्यामुळं 9:30च्या अगोदर जेवण करून घ्या. 9:30 पर्यंत वेळ आहे. ग्रहणामध्ये हवन करायला खूप महत्व आहे. हवन पित्रा 1:30 वाजेपर्यंत ग्रहण आहे. 9:30 म्हणजे 9 चालू होणार आहे तर 1:30 वाजेपर्यंत ग्रहण आहे. तुम्हाला जितक्या वेळापर्यंत करायची तितक्या वेळापर्यंत करायची. तितक्या वेळ पण लोक पाण्यामध्ये असतात, काही काही जण विहिरीमध्ये जातात आणि पाण्यामध्ये बसतात, जे अतिउच्च सेवा करतात ते केलेली सेवा खूप महत्वाची. आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला राहतो, आमच्या इथं असं काही नाहीये. नाशिक त्या साईडला असलो असं तिथं पाणी भरपूर आहे. मग अजून काय असेल तर विचारावं. आणि मनामध्ये भीती ठेवू नका. सगळ्या घरामध्ये तुळशीपत्र ठेवून द्यायचं. जेवण पण तुम्ही करणार तर जास्त जेवण, अति जेवण करू म्हणजे शिल्लक राहील स्वयंपाक, तसं करू नका. स्वयंपाक जेवढा करता येईल तेवढंच करा. दूध असेल त्याच्यावर सगळीकडे तुळशीपत्र ठेवा. बाकी सगळं कोरडं असतं तेव्हा काही प्रॉब्लेम नाही. प्रत्येकाने क्वेश्चन विचारा, प्रश्न विचारा. उद्या ग्रहणा संदर्भात पण अजून सांगणार दादा, पुण्यकाळ आणि पर्वकाळामध्ये काय फरक आहे? पुण्यकाळ म्हणजे पुण्यकाळ असतो, तो एक मेन काळ असतो. पर्वकाळ हा मोक्ष होत असतो, कमी कमी होत असतो. पुण्यकाळामध्ये कसं ग्रहण स्पर्श, स्पर्शाला महत्व असतो. स्पर्श कधी आहे? 9:57, 12 ते 12:30 पुण्यकाळ आणि पर्वकाळ नंतरचा काळ. 1:30 वाजेपर्यंत ग्रहण आहे. अजून विचारा. घेणार आहोत त्याची लिंक आता मी उद्या टाकणार आहे. प्रत्येकाने त्या आहे. आपण नामस्मरण सगळं घेणार, आपण जेवढं घेता येईल तेवढं सगळं. गुरुचरित्राची अवतरणिका असेल, नवनाथ पारायणाची अवतरणिका असेल, आपण युनिक काहीतरी नवीन गोष्टी घेणार आहे. नामस्मरण सगळे मंत्र आपण हे करून उजळणी करणार आहे सगळ्या मंत्राची. ग्रहण काळामध्ये सगळ्या मंत्राची उजळणी करत असते. उजळणी म्हणजे काय? मंत्र घोकत असते, मंत्र बोलत असतो सगळे. महाराजांचा मंत्र, गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, सगळं, गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, सगळं.
आणि हे चंद्रग्रहण आहे. ज्यांचा चंद्र कमजोर असेल, ज्यांना मनामध्ये भीती वाटते, ज्यांना मनामध्ये त्रास होतो, ज्यांना हे होतं, त्यांना जास्त प्रॉब्लेम होतो. क्वेश्चन विचारा, क्वेश्चन विचारा. आणि मनामध्ये जास्त भीती बाळगायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. जास्त ताण करायचा नाही, जास्त ताण घ्यायचा नाही. आणि चंद्रग्रहण आहे ते, सूर्यग्रहण नाही आहे. म्हणजे ग्रहण काळात कोणते कपडे घालायचे, त्या कपड्याचं काय करायचं, त्याचा सगळा व्हिडिओ मी उद्या करणार आहे. उद्या व्हिडिओ करणार आहे. ग्रहण काळात कोणते कपडे घालावे, कोणत्या कपड्यावर सेवा करावी. ग्रहण काळामध्ये आपण देवावर पण तुळशीपत्र ठेवायचं असतं. पुण्य आणि पर्व काळामध्ये पुण्याचा काळ आहे, पर्व काळ थोडं कमी असतं, दोन्ही सारखंच आहे, काही फरक नाही. ग्रहण स्पर्श महत्वाचं आहे आणि हे महत्वाचं आहे. पुण्यामध्ये हा शब्दामध्ये फरक येतो ना आपल्याला. पुण्य म्हणजे पुण्य काळ म्हणजे अति महत्वाचा काळ आहे, 12 ते 12:30. अजून क्वेश्चन विचारू शकता. आपले रिलेटिव्ह कोणी काही सगळ्या असेल सगळ्यांना सांगा, आपण त्या दिवशी सामूहिक सेवा घेणार आहोत, त्या सामूहिक सेवेला या. पाळीची तारीख पुढे गेली आहे तर ग्रहण पाळा ना, ग्रहण पाळा, काही प्रॉब्लेम नाही. काही क्वेश्चन असेल तर आपले विचारा, म्हणजे सगळ्यांचे मनातील भ्रम दूर होईल. प्रश्न असेल काही असेल विचारा, अजून काही विचारायचं असेल तर विचारा, काही प्रॉब्लेम नाही.
प्रत्येकाने आपले काही क्वेश्चन असेल तर प्रत्येकाने विचारावं. ते तुळशीपत्र आपण का बरं ठेवतो? कारण की जे दूध असेल किंवा अन्नधान्य असेल त्याला ते आपण परत वापरात घेऊ शकतो. पण आपण ग्रहण आहे, रात्रीचं ग्रहण असल्यामुळे कमी स्वयंपाक करायचा आणि ते स्वयंपाक दुसऱ्या दिवशी खायचा नाही. ग्रहण बघितलं चालतं, ग्रहण बघायला काय प्रॉब्लेम नाही. व्यवस्थित प्रमाणे सेवा करा, सेवा करायची नंतर ग्रहण बघायचं. दादा धुमावती माला मंत्र म्हणायचं, धुमावती तीर्थ करायचं, तारक मंत्र म्हणायचं, त्याचं तीर्थ करायचं, सोपं सोपं आहे. धुमावती माला मंत्र तो 2 वेळा 3 वेळा वाचायचा, जेवढ्या वेळेस वाचता तेवढ्या वेळेस. काळामध्ये काय करतात खूप जण, मी बघितलेलं मागच्या वेळेस पण खूप जण काय करतात, मंत्र सिद्ध करतात ग्रहण काळात. ग्रहण काळात मंत्र सिद्ध कसं करायचं, खूप जण जे तांत्रिक असतात किंवा काही गोष्टी असतात, आपण तांत्रिक सात्विक सेवा करतो, आपण महाराजांची सेवा करतो म्हणून आपण करतो, आपण तांत्रिक नाही, लक्षात ठेवा. मग आपण जी सेवा करणार ती नॉर्मल सेवा करायची, नामस्मरण केलं तरी फरक पडतो बघ. आमच्या इकडं अशी पद्धत आहे की ग्रहणाचे ग्रहण ग्लास, हा ग्लास वगैरे बघून करायचं किंवा ज्या घ्यायचो आम्ही आणि त्याच्यातून बघायचो. जर नवीन गर्भ राहिला असेल आणि आपल्याला माहित नाही, ग्रहण पाळायचं त्यांनी ग्रहण पाळा. अजून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मनातले प्रश्न विचार अजून. दादा नमस्कार, विष्णू सहस्रनाम पठण केलं चालेल का? सेवा किती? विष्णू सहस्रनाम करू शकता, 1:30 वाजेपर्यंत सेवा करायची आपल्याला. विष्णू सहस्रनाम वाचा, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ग्रहण काळात जेवढं वाचणार तेवढं कमी येईल, तेवढं मंत्र सिद्ध होता, तेवढी उजळणी होती. आपल्याला काय येतं काय नाही सगळं समजतं मग आपल्याला. ठीक आहे, अजून काही असेल तर विचारा. तर आपण झालेली सेवा महाराजांच्या रुजू करूया.
अजून काय असेल ते विचारा, आपल्या मनातील काही प्रश्न असेल ते विचारा. गर्भवतीने जर बघितलंच नाही ग्रहण, काही प्रॉब्लेम नाही आहे. 9:30च्या अगोदर जेवण करून घ्यायचं, रूममध्ये बसायचं, पडदे पडदे बंद करून घ्यायचे, रूममध्ये बसून सेवा करा. सेवा केल्यानंतर तुम्ही जो झोपेत असेल 11 11:30 वाजता झोपून जायचं, काही प्रॉब्लेम नाही. मोबाईलवर बघत बसणार, मोबाईलवर नाही बघायचं, तेव्हा शांतपणे नामस्मरण करून झोपी जायचं. बाकीच्यांना कोणाला बघायचं असेल तर बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण जे ग्रहण आहे मुख्यत्वे करून रात्री झोपण्यामध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. सूर्यग्रहण असलं असतं मग त्याचा प्रॉब्लेम झाला असता, चंद्रग्रहणाचा एवढा प्रॉब्लेम नाही. ठीक, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.